Good afternoon everyone. स्वागत आहे सर्व बाळांचे परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर यामध्ये बघा, आपण गुणाकार आणि भागाकार करताना चिन्हांचे नियम हे पाहणार आहोत. याच्यामध्ये अतिशय महत्वाचे हे नियम आहेत, जेणेकरून तुम्ही जे पदावलीचे उदाहरणं सॉल्व्ह करतात, ठीक आहे. मग हे जे नियम आहेत गुणाकार आणि भागाकार जेव्हा तुम्ही करताय, मग चिन्हांचे नियम तुम्हाला का माहिती असणं गरजेचं, तर सगळ्या स्पर्धां परीक्षेमध्ये पदावलीचे जे तुम्ही उदाहरणं सोडवतात तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे नियम माहिती असले तर तुमचे मार्क कटत नाही किंवा उत्तर चुकीचे येत नाही. साधे सोपा नियम आहे, फक्त व्यवस्थित लक्ष द्या, पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पहा जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित तो समजणार. ओके, चला लक्ष द्या. मग आता प्रथम पहिल्यांदा या ठिकाणी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता हा 5 मी काढला. ओके, या 5च्या डावीकडे तुम्हाला संख्येचं चिन्ह दिसत नाही, याचा अर्थ काय, याचं चिन्ह काय असतं तर बेरजेचं असतं. ओके, आलं लक्षात. आता सुरुवातीला आपण गुणाकार करताना संख्यांचे नियम हे पाहणार आहोत. ठीक आहे, मग गुणाकार करताना पहा, गुणाकार करताना ठीक आहे, कोणत्याही दोन संख्या तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आता बेसिक पासून आपण सुरुवात करणार आहोत. मग या ठिकाणी बघा, गुणाकार आपण दोन संख्येचा करणार आहोत. ठीक आहे, दोन संख्येचा. मग यावेळेस लक्ष द्या, या ठिकाणी सारखे जर चिन्ह असतील, ओके बाळांनो, सारखे जर चिन्ह असतील आणि आपण गुणाकार करत आहोत, आता ह्या आठलं चिन्ह तुम्ही प्लसचं नाही दिलं तरी चालेल, पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे चिन्हांचे नियम कशा पद्धतीने यूज करायचे. म्हणून दोन्ही जर सारखे चिन्ह असतील, ठीक आहे, अधिक अधिकच असेल, ठीक आहे, मग इथं तुम्ही प्लसचं नाही चिन्ह काढलं, इथं सुद्धा नाही काढलं, ओनली 2 लिहिलं तरी लक्षात घ्यायचं की तिथं बेरजेचं आहे, अधिक 2 आहे म्हणजेच धन 2 आहे आणि अधिक 8 आहे म्हणजेच पॉझिटिव्ह 8 आहे. ओके, मग सारखे चिन्ह आहे, ओके, म्हणजे अधिक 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 8 गुणिले अधिक 2, आलं लक्षात. यांचा जर गुणाकार केला तर तो येणार प्लस मध्येच, म्हणजेच धन 8 दोन्ही 16. ठीक आहे, धन 16. आता इथं तुम्हाला समजण्यासाठी मी या पद्धतीने लिहिते. ओके, चालेल, ठीक आहे. आता अधिकचं झालं, आता वजाचं बघा, दोन्ही चिन्ह वजामध्ये असतील म्हणजे ऋण असतील. ठीक आहे, वजा 5 गुणिले वजा 3, वजा 5 गुणिले वजा 3. यावेळेस पहा या ठिकाणी दोन्ही संख्यांचे चिन्ह ऋण आहेत म्हणजेच वजा आहेत, निगेटिव्ह आहेत. यावेळेस काय होणार, गुणाकार आपण ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने करून घ्यायचा. 5 त्रिक 15, पण येणाऱ्या उत्तराला सारखे जर चिन्ह असतील, गुणाकारामध्ये सारखे चिन्ह असल्यानंतर येणारा जे उत्तर असतं त्याचं चिन्ह जे आहे फिक्स असतं, म्हणजेच काय पॉझिटिव्ह असतं. ओके, मग हे जे चिन्ह आहे ते प्लस येणार या ठिकाणी, लक्षात येते. पहा, सारखे चिन्ह असतील, येणारे उत्तर पॉझिटिव्ह येणार, प्लस मध्ये येणार, अधिक मध्ये येणार. आलं लक्षात? त्या संख्येचं चिन्ह प्लस असणार आहे. अधिक अधिक बरोबर अधिक गुणिले अधिक बरोबर अधिकचं, वजा गुणिले वजाच जी संख्या असणार आहे त्याचा गुणाकार केल्यानंतर सुद्धा उत्तर पॉझिटिव्ह येणार आहे, म्हणजेच धनसंख्या येणार आहे. ओके, आता निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह म्हणजे एक बेरजेची संख्या आहे तर दुसरी वजाची. ठीक आहे, पहा अधिक 2 गुणिले वजा 4. ठीक आहे, आता इथं अधिक नाही लिहिलं तरी चालतं, पण तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी काय करणार आहे या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, अधिक 2 गुणिले वजा 4. आता येणारं उत्तर हमखास लक्ष ठेवा, विरुद्ध जर चिन्ह असतील संख्येचे, एक अधिक दुसरं वजा किंवा पहिलं अधिक आणि दुसरं वजा असं जर असेल म्हणजेच काय विरुद्ध चिन्ह असतील आणि त्यावेळेस तुम्ही गुणाकार करताय तर फिक्स येणारं उत्तर काय असणार आहे, निगेटिव्ह असणार आहे. पहा 4 2 8 येणाऱ्या उत्तराला वजाचं चिन्ह फिक्स आहे. सारखे चिन्ह असल्यानंतर तुम्ही गुणाकार करताना येणारं उत्तर पॉझिटिव्ह असणार म्हणजेच धनसंख्या येणार, आणि निगेटिव्ह म्हणजेच एक अधिक आहे एक वजा आहे म्हणजे विरुद्ध चिन्ह असेल आणि गुणाकार केलाय तुम्ही, येणाऱ्या उत्तराचं चिन्ह असणार निगेटिव्ह. ठीक आहे, म्हणजेच ऋण. आता या ठिकाणी पहा वजा 3 गुणिले वजा नाही अधिक 5, विरुद्ध चिन्ह घेऊयात ना आपण. पहा आधी सारखे चिन्ह घेतले, त्यानंतर आपण विरुद्ध चिन्हांचा गुणाकार करतोय. विरुद्ध संख्ये काय विरुद्ध चिन्ह घेऊन संख्यांचा गुणाकार करतोय. पहा या ठिकाणी 3 5 15, 3 कसं आहे वजाच आहे, 5 कसं आहे अधिकच आहे, मग 3 5 15 ते येणार मायनसचे म्हणजेच निगेटिव्हचे. ठीक आहे, वजा 15 आपलं फायनल आन्सर आलं. अशा पद्धतीनं हा अतिशय छान सोपा असा नियम आहे, पण खूप युजफुल असा नियम आहे. हा नियम माहिती असेल तरच तुम्हाला उत्तर पटकन आणि तुमची अचूक निघणार आहे. ठीक आहे, तर बघा साधं सोप्या भाषेत मी तुम्हाला लिहून देते जेणेकरून फार काही नियम तुम्हाला पाठ करावे लागणार नाहीत. ठीक आहे, पहा सारखे चिन्ह असतील संख्यांचे सारखे चिन्ह असतील, पहा दोन संख्या, दोन संख्यांचे चिन्ह सारखे आहेत, अधिक अधिक आहेत, तर येणार उत्तर अधिकच आलेलं आहे. पहा संख्यांचे विरुद्ध चिन्ह आहेत या ठिकाणी, तर विरुद्ध चिन्ह असेल आणि तुम्ही गुणाकार केलाय तर यावेळेस उत्तर निगेटिव्ह मध्ये येणार आहे. ठीक आहे, इथं सारखे चिन्ह आहेत, पहा वजा वजा अधिक उत्तर आले, अधिक अधिक येणारं उत्तर अधिक आलेले, अधिक वजा येणारं उत्तर निगेटिव्ह, वजा अधिक येणारं उत्तर निगेटिव्ह. ठीक आहे, सो सारखे चिन्ह असतील, सारखे चिन्ह असल्यानंतर काय येणाऱ्या उत्तराला बेरजेचे चिन्ह द्या किंवा पॉझिटिव्ह किंवा धनसंख्या, येणारं उत्तर काय येणार धनसंख्या. विरुद्ध चिन्ह असेल, ठीक आहे, विरुद्ध चिन्ह असतील म्हणजे एक वजा दुसरा अधिक, पहिला अधिक तर दुसरी जी संख्या असणार आहे ती वजाची असणार आहे आणि तेव्हा तुम्ही गुणाकार करताय. ठीक आहे, विरुद्ध चिन्ह असतील, विरुद्ध चिन्ह असतील तर येणाऱ्या उत्तराला येणारं उत्तर ऋण संख्या. ठीक आहे, अतिशय सोपा झटपट पाठवणारा हा नियम तुम्हाला मी या ठिकाणी शॉर्ट मध्ये लिहून दिलेला आहे. ठीक आहे, यालाच आणखीन पहा, आता उदाहरणासहित तुम्हाला समजून दिलेले आहे. एक संख्या अधिक दुसरी सुद्धा अधिकचीच असणार, तेव्हा उत्तर काय येणार धनसंख्या येणार. ठीक आहे, धनसंख्या येणार. पहिली संख्या वजाचीच आहे, दुसरी पण वजाचीच आहे, म्हणजे ऋण संख्या दोन्ही पण, तेव्हा सुद्धा येणार उत्तर धनसंख्याच येणार, अधिकच येणाऱ्या उत्तराला प्लसचं साईन द्यायचंय तुम्हाला. ठीक आहे, ते साईन देण्याची आवश्यकता नसते, ओनली तुम्हाला एक जे काही उत्तर येईल ते सिम्पली लिहून टाकायचंय. आता विरुद्ध चिन्ह असतील म्हणजे एक अधिकचं आहे दुसरं वजाचं संख्या आहे आणि तुम्ही गुणाकार करतायत, म्हणजे पहा हे विरुद्ध चिन्ह झाली तेव्हा येणारं उत्तर काय असणार आहे निगेटिव्ह असणार आहे, म्हणजे ऋण संख्या असणार आहे. पहिली संख्या ऋण आहे, दुसरी धन आहे. ठीक आहे, म्हणजेच विरुद्ध चिन्ह आहेत आणि विरुद्ध चिन्ह असल्यानंतर येणारं उत्तर कशाचं असणार बाळांनो ऋण संख्या येणार आहे. ठीक आहे, म्हणजे येणाऱ्या उत्तराला वजाचं चिन्ह येणार आहे. समजते सगळ्यांना? जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि जर कोणाला नवोदयची तयारी करायची असेल, प्रिपरेशन करायची असेल, एकच मिशन नवोदय ऍडमिशन अशी ज्या विद्यार्थ्यांची ध्येय असेल, टार्गेट असेल, ठीक आहे, इच्छा असेल, तर त्या विद्यार्थ्यांनी आजच तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करा आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर तिथं तुम्हाला 2 कोर्सेस स्पेशल लॉन्च झालेले आहेत तुमच्यासाठी, तुमच्या खास नवोदयच्या तयारीसाठी. तर मराठी माध्यमात जे विद्यार्थी शिकतात त्यांनी मराठी मीडियमचा कोर्स घ्यायचा आहे, तिथं तुम्हाला डेमो लेक्चर सुद्धा उपलब्ध आहेत आणि इंग्लिश माध्यमासाठी, इंग्लिश मीडियमसाठी खास इंग्लिश माध्यमाची बॅच सुरू झालेली आहे आपली 15 डिसेंबर 2025 पासून. मग पटकन लवकरात लवकर तुम्ही कोर्स जॉईन करू शकता आणि अशाच पद्धतीचं बेसिक टू ऍडव्हान्स तुम्ही त्या ठिकाणी प्रिपरेशन छान पद्धतीनं आणि छान अतिशय उत्तम अशा सरावानं त्या ठिकाणी तुम्ही शिकू शकता. ओके, चला या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपला झालेला आहे गुणाकार करताना चिन्हांचे नियम आपण पाहिलेले आहेत. आता आपण भागाकार करताना चिन्हांचे नियम लक्षात घेऊया. ठीक आहे, सेम नियम असणार आहेत की तुम्ही भागाकार करताना सुद्धा सारखे चिन्ह असतील तर येणारं उत्तर धनसंख्या असते आणि विरुद्ध चिन्ह असतील, एक अधिक आणि दुसरं वजाच असेल तर त्यावेळेस नेहमी येणारं उत्तराला वजाचं चिन्ह असतं. ओके, चला पाहूयात आपण उदाहरणासहित. आता हाच रूल असणार आहे बाळांनो, भागाकार आणि गुणाकार करताना सेम रूल आहे. या ठिकाणी पहा, पहिलं उदाहरण घेते मी, 15 भागिले 3. ठीक आहे, याला आपण असं सुद्धा लिहू शकतो, काय कोणाला अडचण नाही ना? ओके, चला मग 3 1 3, 3 5 15, किती उत्तर आलं? 3 5 15, 5 उत्तर आलं. पहा दोन्ही संख्या अधिकच्याच आहेत, पॉझिटिव्ह आहेत, धनसंख्या आहेत, सारखे चिन्ह असल्यानंतर येणारं उत्तर काय असणार? धनसंख्या येणार, म्हणजेच त्या चिन्हाला अधिकचं चिन्ह येणार. ठीक आहे, सारखे चिन्ह असेल तर येणारं उत्तर धनसंख्या असते. ठीक आहे, क्लिअर? चला आता नेक्स्ट एक्झाम्पल पहा. दुसरं एक्झाम्पल, सारखे चिन्ह असेल म्हणजेच दोन्ही सुद्धा ज्या संख्या आहेत त्या वजाच्या असल्यानंतर, ठीक आहे, ऋण संख्या असल्यानंतर या ठिकाणी पहा वजा 20 भागिले वजा 10. ओके, वजा 20 भागिले वजा 10 असं असेल तर मग काय करायचं? तर यावेळेस पहा येणारं उत्तर काय असतं? पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह म्हणजेच धनसंख्या असते. सो इथं उत्तर आलं आपलं 2. ठीक आहे, +2 म्हणा किंवा 2 म्हणा, नो प्रॉब्लेम. किंवा कोणतीही पूर्ण संख्या असेल तर त्याच्या डावीकडे अधिकचं चिन्ह असतं. ठीक आहे, समजलं बाळांनो? चला, म्हणजे आपला हा जो नियम मी तुम्हाला लिहून दिले की सारखे चिन्ह असेल तर येणारं उत्तर धनसंख्या असेल, कधी पण जेव्हा आपण भागाकार करतोय किंवा गुणाकार करतोय त्यावेळेस. ओके, चला आता हा आपला नियम झाला. त्यानंतर विरुद्ध चिन्हांचं पाहूयात आपण. रेडियस सगळे विरुद्ध चिन्ह असतील तर मग काय होणार? पहा वजा 8 भागिले 2. ठीक आहे, वजा 8 भागिले अधिक 2 असं आहे, त्याला आपण 2 सुद्धा असं लिहू शकतो. मग वजा 8 भागिले 2 कॅन्सलेशन करूयात आपण. बेक बे बेचोक 8, विरुद्ध चिन्ह आहेत बाळांनो, या ठिकाणी 100% उत्तर कशाचं येणार? ऋणसंख्या येणार, म्हणजे वजा 4. ओके, आलं लक्षात सगळ्यांच्या? पहा, एक वजाची संख्या आहे, दुसरी अधिकची संख्या आहे, तुम्ही भागाकार करत आहात, मग विरुद्ध चिन्ह असेल तर येणाऱ्या उत्तर जे असतं ते ऋणसंख्या असतं, म्हणून आपलं फायनल आन्सर काय आलं? वजा 4 असं आलेलं. कळलं? चला पहा चौथं उदाहरण, चौथं उदाहरण व्यवस्थित समजून घ्या, सोपं आहे ते सुद्धा. नियम समजून घ्यायचा आहे, कसलंही उदाहरण येऊ द्या, नियम समजून घेतला की तुमचं उत्तर अचूक येणार. क्लिअर? या ठिकाणी पहा 18, नाही आता हे पॉझिटिव्ह घ्यावं लागणार, 18 भागिले वजा 2. ठीक आहे, पहा अशा पद्धतीचं उदाहरण आलं, एक अधिक एक वजा आहे, मग भाजक जरी वजा असेल तरी या पद्धतीने तुम्हाला ते उदाहरण लिहायचं असतं. ठीक आहे, पहा वजा 18 भागिले 2, याच्या मिडल मध्ये हे साईन येत असतं मायनसचं, सो बेक बे बे नव्वे 18, येणारं उत्तर निगेटिव्हच येणार. पहा -9 असं तुमचं फायनल आन्सर आलेलं आहे. लक्षात ठेवा, सारखे चिन्ह असतील जेव्हा तुम्ही गुणाकार करताय किंवा भागाकार करताय त्यावेळेस येणारं उत्तर ही धनसंख्या असते. ठीक आहे, म्हणजे येणाऱ्या उत्तराला पॉझिटिव्हचं साईन येणार. आणि जर विरुद्ध चिन्ह असेल, एक संख्या वजाची असेल दुसरी अधिकची असेल, अशा वेळी तुमचं जे येतं उत्तर त्या उत्तराला ऋणसंख्या असते, म्हणजे ते उत्तर असते ऋणसंख्या, म्हणजेच काय येणार उत्तर हे निगेटिव्ह येणार, म्हणजेच त्या संख्येला येणाऱ्या उत्तराला वजाचं चिन्ह येणार. ठीक आहे, काय झालं? स्क्रीन क्लिअर आहे? ओके आहे. काही कोणाला अडचण नाही? ठीक आहे. पहा अशा पद्धतीनं तुम्हाला एवढंच फक्त दोन नियम पाठ करायचे आणि तुमचा जो गुणाकार आणि भागाकार करताना चिन्हांचा नियम आहे ही कन्सेप्ट तुमच्या परफेक्ट लक्षात राहणार. फक्त हे दोन नियम पाठ करा बाळांनो, तुम्हाला मस्तपैकी सगळं काही जे काही उदाहरणं येतील ते समजून जातील व्यवस्थितरित्या. समजलं सगळ्यांना? चला, चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. जे विद्यार्थी नवोदयचे प्रिपरेशन करतायत तुमच्यासोबत तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओची लिंक तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून त्यांचाही पाया पक्का होणार आणि नियम त्यांचे क्लिअर होणार. अशाच नियमांसाठी तुम्हाला आजच आपल्या रघुकुल ऑनलाईन क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज मिळणार. ओके, चला थांबूया त्या ठिकाणी. Bye bye to all dear students.